मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी बकासूर किवळ मैदानात दाखल झाला आहे.
टेम्पो घ्या पुढे जागा
बघू शकता.
दादन ती कुठे?
ते कसं बकासूरला पाहायला तो गर्दी पण आहे. अ, मित्रांनो, आपल्यासोबत विकास दादा राजपूत आहेत अ, लखन बैलाच्या टीमसोबतचे. तर दादा, काय सांगाल, अ, कधी निघालो होता आपण?
आम्ही परवा दिवशी निघालो होतो.
बर, आज लखन आणि मथुर हे पळणार आहेत हे शंभर टक्के खरं आहे का?
शंभर टक्के खरं आहे.
आणि कसं काय, लखन कधी आलाय काय?
लखन दोन दिवस झाले आला इकडं.
आता लखन ओके आहे का?
ओके लखन.
बरं, आणि आजचं नियोजन कसं काय झालं?
नियोजन झालं त्याचं सगळ्याच्या विचारानं.
नक्कीच. आणि मैदान कसं वाटतंय आजचं, कसं होईल काय?
चांगलं आहे मैदान, होईन ना मैदान.
आणि आज लखन आणि मथुर ही दोन जोडी टॉपची बैल पळणार आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
चांगली जोडी तर पाहू काय होतं संध्याकाळी समजेल सगळ्याला.
नक्कीच, तुम्हाला ह्या मैदानासाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.